प्रस्तावित केलेलं आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हे मंजूर होणार आहे. एकही रुपया तुम्हाला गायीसाठी द्यावा लागणार नाही, मी तुम्हाला आश्वस्त करतो. त्याबरोबर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि अजितदादांच्या नेतृत्वात हे गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास कामं होतील ते टोल फ्री होतील, याचं तुम्हाला आश्वस्त करतो. टोल फ्री, कुठलीही टक्केवारी लागणार नाही, कुठल्याही ठेकेदाराला सुद्धा लागणार नाही, एवढं आश्वस्त करतो मी. अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणारं आपलं सरकार आहे. तर मागचा काळ विसरून जा. जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं, भैय्यासाहेबांच्या विरुद्ध झालं, आमशादादांच्या विरुद्ध झालं, शिरीषदादांच्या विरुद्ध झालं, हे विसरून जा. परंतु येणारा काळ हा आपला आहे. आपण भैय्यासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वच लोक ह्या जिल्ह्यातले पक्ष बिक्ष बाजूला ठेवून ह्या जिल्ह्यासाठी जसं बोरमसाठी उभं होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे एक हाती आपण सर्वांनी मिळून, काँग्रेस असो, BJP असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच डावलण्यात आलं. मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली, परंतु बरेच ऐकून घेतलं, सांगितलं देखील, तरी देखील मला काही नाही. 2-2.5 वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली, 1 रुपया निधी मिळाला नाही, फक्त मंजुऱ्या मिळाल्या आहे. आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो. त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री ह्यांना संपूर्ण माझ्या मतदारसंघातलं 2.5 वर्षात जे काय मला निधी मिळाला नाही, फक्त कामांची मंजुरी मिळाली, त्याची यादी दिली. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एकही रुपया लागणार नाही, निधी सर्व सर्व वर्ग होणार, तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांनी लढावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो काय मी वेळ दिला होता त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भैय्यासाहेब माझ्या पाठीमागे उभे राहिले. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील, कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल तर कोणीतरी माझ्या पाठीशी उभं राहावं म्हणून त्यांना विनंती करतो. आणि सर्वच आमदार राहतील, परंतु ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील, परंतु माझ्याकडे आणि आमच्या दादांनी येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणे, माझ्याकडे मला माझ्या तिथं त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील. म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक स्वराज्य संस्था महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो. तर अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमासाठी